थोडंसं टाक त्यामध्ये मीठ आणि मसाला टाक.
मटन असा, चिकन असा.
पोपटी चांगली आमची शिजून दे, सिद्धिविनायक.
होऊ दे हा. मला वाटलं बॉटल घेतली की काय.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर बघितलंच असणार की आम्ही गावी जाऊन किती धमाल केली आणि आज व्हिडिओमध्ये तुम्हाला ती सगळी मजा आम्ही दाखवणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला हे दाखवणार आहेत की आम्ही गावी जाऊन पोपटी कशी बनवली आणि कशी पोरांनी मजा केली. मानगावला थोडं ट्रॅफिक मिळालं हे रॉंग साईडवाले ड्रायव्हर्सने, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक झालेलं होतं. तरी त्यामुळे आमचे ऑलमोस्ट दहा तास गेले आणि आम्ही सकाळी पोचलो. बघा, सकाळचा नाश्ता, गरमागरम पोहे, उपमा,
नवला फक्त दोन मिनिटं मोबाईल पाहिलं तर आयुष्य काहीतरी विचार करायचे.
सगळ्यांनी एकदम पोट भरून खाऊन टाकलं, कारण का त्यांना आता खेळायचं आहे. त्यानंतर आम्ही खेळलो, मुलांनी बॅडमिंटनचा एन्जॉय केला. ओपन ग्राउंड आहे ना, गाव आहे, ओपन ग्राउंड आहे, त्याच्यामुळे मग मजा केली. थोडंसं मी आणि विवानने पण थोडासा बॅडमिंटनचा खेळला.
अरे दोन वडापाव पडले रे.
तर आत्ता आलो आहे आम्ही आहे माझ्या वाईफच्या गावी, म्हणजे माझ्या सासूरवाडीत. अं, ते इथून एक वीस एक किलोमीटर लांब आहे. त्याच्यानंतर आम्ही परत आमच्या गावी आलो. तुम्हाला हे अं, लाजाळूचं झाड आपल्याला गावी तर जनरली बघायलाच मिळतं. आणि संध्याकाळी पोपटी करायची आहे म्हणून आम्ही एका घरी आलेलो. त्यांच्या बॅकसाईडला आम्हाला भरपूर सारा भांबोडीचा पाला मिळाला, तो आम्ही तिथून कलेक्ट केला.
हाय निवा, काय बनवायचं आहे? काय बनवायचं आहे? पोपटी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे मडकं, हा भांबुर्डीचा पाला. तयारी.
अजून दोनदा हे दो ना.
माती काढली त्यांनी.
त्याला हे करू काय, खोचे पाडायचे का त्याला?
नाही चालेल,
नाही नाही, ते
त्याला का लावायचे?
बटाट्याला खोचे पाला पाहिजे तर.
नाही, याला म- हे लावावं लागेल.
थोडंसं टाक त्यामध्ये मीठ आणि मसाला टाक. परत टाक.
परत असंच करा.
हा हा
अंजली, कुठचा मसाला टाकला याच्यात? हा हा मसाला कुठचा टाकलाय?
मालवणी.
मालवणी मसाला.
मालवणी मसाला.
सो हे सगळे भाज्या आम्ही एकत्र करून घेतल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या हिशोबाने टाकू शकता. आम्ही मका घेतला आहे आणि अ, बटाटे घेतलेत, वाल घेतलेत अशा, आणि कंदमुळेमध्ये आम्ही रताळे घेतले. तर ते तुम्हाला अ, एका खाली एक सेट करायचं आहे. तर आपण ही पद्धत बघूया. आधी आधी मडकं पूर्ण धुवून घेतलेलं आहे आणि सगळ्यात खाली आपण लावलेला आहे भांबुर्डीचा पाला आणि त्याच्यावर आपण अ, सगळे अ, भाज्या लावणार आहेत की जे आपण अ, हे करून ठेवलेलं आहेत आणि त्याच्यावर एक थर टाईप आपल्याला तयार करायचा आहे.
चमच्याच्या
ठीक आहे. थर केल्यानंतर त्याच्यावर आम्ही एक केळीचं पान ठेवलं आहे. तुम्ही केळीच्या पानामध्ये चिकन बांधून पण ठेवू शकता, कारण का मग त्याच्याने ते मसाला अजून मुरतो, असं मी भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं आहे. पण आम्ही यावेळी केळीच्या पान आणि ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे आणि प्रत्येक लेअरमध्ये आम्ही केळीचं पान ठेवलेलं आहे.
पाला पण आहे ना.
आणि जो उरलेला मसाला आहे ते आम्ही परत त्याच्यामध्ये भाज्याला मॅरिनेट करून ठेवलं आहे. चिकन तुम्ही मॅरिनेट करून घ्या, तेवढं ते छान मुरतं.
झाला आता तुमचा त्याचा मुटका बांधूचा आहे.
आणि शेवटी सगळ्यात लास्टला आम्ही अंडी लावली आणि वरतून मग परत पूर्ण बांबुड्याचा पाला लावला आहे.
नशीब मोजकट फोडूचा नाही बोलला.
थोडंसं तुम्ही सेंद्रिय मीठ, म्हणजे त्याला तुम्ही जाडं मीठ म्हणता, ते पण आपण एक एक लेअरमध्ये थोडं थोडं टाकू शकतो तुमच्या आवडीनुसार.
तू कसे गेलस डायरेक्टरच टेस्ट म्हणजे चव बघू गेलस, चव बघू, चव कशी होताला चव बघतलस तू.
तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही भाज्या घेऊ शकता, तुम्ही लेयर्स पण वाढवू शकता.
धागा ते आणलाय नव्हता पिशवीत टाकून, धागो तो काय पिशवीत होतो.
तर बघूया, शेवटी आमची ही रेडी झाली पोपटी. सो आता आम्ही घराच्या बॅक साईडला आलो आहे. तिथे आम्ही ऑलरेडी तयारी करून ठेवलेली की कारण का पोपटीला आगीची जास्त गरज असते.
ठेव, मी नेतो चल.
जेवढं तुम्ही त्याला आग देणार, जेवढं तुम्ही त्याचे प्रिपरेशन आगीचं चांगलं ठेवणार, तेवढी तुमची पोपटी छान बनणार.
आहे ना गवत पण आहे ना एवढं.
आणि आम्ही त्याचा बंदोबस्त आधीच करून ठेवलेला होता. मुलांनी पण भरपूर लाकडं वगैरे जमा करून ठेवलेली होती. मध्ये पोपटी ठेवली आहे आणि त्याच्यावर सगळी लाकडं वगैरे टाकले आणि आता आपण त्याला आग लावूया.
बारा पाचाच्या सात बाराच्या मान कर्या मान्य करून घे आणि पोपटी चांगली आमची शिजून दे.
होऊ दे हा शिजू दे.
सिद्धिविनायक स्वामी समर्थ गुरुदेव ओम नम शिवाय. डिंगचंग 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 डिंगचंग.
बाबा खुश एकदम.
ए लागले ए.
पहिल्यांदाच ही पोपटी आम्ही ट्राय केलेली आहे. त्याच्यामुळे मुलांमध्ये पण उत्साह आहे आणि महिला मंडळीमध्ये पण उत्साह आहे. कोकणात म्हणजे यार गाणी तर झालीच पाहिजे यार, हीच तर मजा आहे खरी कोकणाची. लहान मुलांपासून सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केला.
आमच्या गावची पोपटी वाला हो कशी काय पोट पेट पेटावला तो पोपटी.
अजून लाकडं थोडं लाव ना.
सो एक तासानंतर पोपटी आमची तयार झालेली आहे.
ते गरम असेल, खाली थंड आहे.
मध्ये मध्ये आम्ही त्याला पुन्हा पुन्हा गवत आणि लाकडाने हे करत होतो. आणि आता चाललोय आम्ही परत आपल्या ठिकाणी, जिथून आम्ही सुरुवात केली तिथे ह्या सगळ्या गोष्टी आपण ओपन करणार आहोत आणि बघूया आपली पोपटी कशी झाली.
सगळ्यांची उत्सुकता बघा, सगळ्यांची उत्सुकता.
वा वा, पहिल्या दंड, वा भारी खुश मुलं एकदम सगळी जबरदस्त. सुगंध तर एकदम छानच आलेला आहे, एकदम गरम आहे. तुम्ही वाफ पण बघू शकता. अरे वा, अरे वा, जबरदस्त. सगळ्यांनी छान एन्जॉय केला एकदम आणि नक्की खूपच छान झाले.
Very good, very good.
तर बाहेर वातावरण एकदम थंडीचं आहे आणि थंड आहे आणि हे सगळं एकदम मॅरिनेट एकदम मस्त झालेलं, छान.
Actually ते मॅग्नेट झालं म्हणून मस्त लागतं. मसाला चांगला लागला.
सो आता आम्ही चाललो आहे नापण्याच्या धबधब्याला, जो आमच्या गावापासून फक्त दोन ते अडीच किलोमीटरवर आहे.
स्वतः आम्ही आलो आहे नापण्याच्या धबधब्याला. पार्किंगची पण व्यवस्था आहे इथे. बघा, इथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
इथे काचेचा पूल बांधला आहे आपल्या गव्हर्नमेंटने. तर आम्ही इथे आधी पण आलेलो दोन वर्षापूर्वी, त्यावेळी इथे काय नव्हतं. पण इथे तुम्हाला पार्किंग फ्री आहे, स्नॅक्स वगैरे अवेलेबल आहे.
महाराष्ट्रातील पहिला
एक तुम्ही वैभववाडी साईडला आला तर तुम्ही इथे एकदा नक्की विजिट करा, कारण का पावसाळ्यात ना हे खूप छान असणार.
पूल. हम्म.
मी तर अजून पावसाळ्यात आलो नाही आहे, पण हे मला माहिती आहे की हे पावसाळ्यात ना हे लोकेशन खूप छान असणार, कारण का पावसाळ्यात हा धबधबा बंद केला जातो.
अशा प्रकारे आपण काचेचा पूल
पण मला असं वाटतं की इथे उभं राहून तुम्ही त्याचा एन्जॉय घेऊ शकता.
सुंदर प्रकारे त्याला डेकोरेट केलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता हे थोडंसं खाली यावं लागतं आपल्याला वरतून, आणि मग तो इथूनच तुम्ही बघता की म्हणजे खूप छान प्रकारे केलेलं आहे.
प्रवेश मर्यादा ट्वेंटी फाय पीपल्स ओनली.
काचेचा आहे, म्हणजे खाली जे फ्लोअर नाही आहे त्याला, खाली काच आहे. ते तुम्हाला खाली पूर्ण पाणी जे वाहत आहे ना ते तुम्हाला दिसू शकतं.
हम्म. आपण तिकडे नाही गेलो.
आणि इथे पंचवीस लोकांना एका वेळी मर्यादा आहे असं तिथे लिहिलेलं आहे. पण म्हणजे जेव्हा वीकेंडला शनिवारी रविवारी माझ्या अंदाजाने खूप सारे पब्लिक येत असते, तर त्यासाठी ते मर्यादा लिहिलेलं आहे. आणि डेकोरेशन तर खूप छान केलेलं आहे, काचेचं आहे, मस्त. आम्ही लोकांनी इथे खूप एन्जॉय केलं, फोटोशूट केलं.
हा आहे आपला
हे तुम्ही बघू शकता, पूर्ण ट्रान्सपरंट आहे आणि काहीतरी नवीन प्रयोग. हे महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल. आणि हा या साईडने तुम्हाला बघू शकता, इथून अजून एक खाली मोठा धबधबा जातो आणि त्या साईडला पण एक धबधबा आहे. हा जो धबधबा दिसतोय आम्ही त्यावेळी जिथे माणसं उभी आहेत तिथे आम्ही आलेलो. त्यावेळी ह्याचं काही काम नव्हतं चालू, त्यावेळी सगळं हे बंद होतं. ही माझी आई, हा माझा भाऊ आणि आपण इथून आलो खाली वरतून. ही माझी बायको. हे तुम्ही या टोकापासून ते त्या टोकापर्यंत जाऊ शकता. पूर्णपणे ट्रान्सपरंट केलेलं आहे. हे ना, त्याला जरा क्लिनिंग पाहिजे, पण ठीक आहे, पर्यटन येत असतात त्याच्यामुळे ते तर होणारच थोडंफार. महाराष्ट्र शासन.
हा, आपण तिकडे जाऊया खाली. तिकडे खाली जाऊया. ते आपलीच आहे सगळी. मी गेल्या वर्षी का गेल्याच्या गेल्या वर्षी आलेलो त्यावेळी इथे काय नव्हतं. आणि आम्ही तुम्हाला दाखवतो बघा, आम्ही ना त्या स्पॉटवर होतो तिकडच्या त्यावाल्या स्पॉटवर आम्ही आंघोळ केली होती तिथे. त्यावेळी इथे काही नव्हतं आणि त्यावेळी पब्लिक कोणच नव्हती. यावेळी पब्लिक पण खूप आहे, भरपूर पब्लिक आहे. बाहेर तुम्ही गाड्या बघितल्या असतील ना, तर पब्लिक पण भरपूर आहे. पण छान आहे, मस्त. आपण आम्ही गेल्या वेळी आलो ना तेव्हा इथे राहिलेलो, थांबलेलो इथे खाली धबधब्यावर. एवढं खोल नाहीये डीप. आणि आपली गाडी तिथून आलेली त्या ब्रिजवरनं. खूप मजा केलेली गेल्या वेळी, धमाल. पाणी बघा एकदम, मासे पण आहेत पाण्यात, छोटे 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 छोटे. आणि लांबून हा ब्रिज असा दिसतो.
ए, तोंडावर पाणी मार, झोपलेला ना. काय मारा तुम्ही काय
बस खाली. हा बस, हा बस.
सो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आमचा व्हिडिओ, ज्यामध्ये आम्ही खूप धमाल केली आणि पहिल्यांदा winter सीझनमध्ये म्हणजे हिवाळ्यात आम्ही गावी गेलेलो. खूप सारे धमाल केले आम्ही. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.